करणारे लोक आज फक्त काल केलेल्या एका फोन वर इथं उपस्थित झालेत ही जनता दलाची खरीच आहे कमी असेल पण एक निष्ठ कार्यकर्ता जो जनता दलाकड आहे दला तेवढा एक निष्ठ कार्यकर्ता दुसऱ्या कुठल्याच पक्षात आपल्याला मिळेल असं वाटत नाही साहेबांनी अतिशय तळागाळातल्या लोकांना त्यांच्या पायावर करण्या करण्याचं काम केलं मग ते पूरग्रस्त वसाहती पुन्हा उभारण्याचं काम असू देत म्हणजे अगदी प्र इटणीहून आज बरेच लोक प्रशांतच्या उमेदवारीसाठी आग्रह करून इथं आलेले तर इटणीची पूरग्रस्त वसाहत असू देत किंवा तिथलीपासून जर तुम्ही बघत गेला तर मला वाटते नांगनूर आहे गुंडग्याची पूरग्रस्त वसाहत आहे चिंचेवाडीचं जेव्हा डोंगराचं स... माती जेव्हा घस आणि गाव मातीखाली गेला ती वसाहत साहेबांनी उभ केलेली असू देत आरळगुंडीची पूरग्रस्त वसाहत असू दे किंवा गडिंगला शहरातली पूरग्रस्तांची जेव्हा पाण्याखाली घरं गेली तेव्हा साहेबांनी उभा केलेल्या म्हणजे पूरग्रस्तांसाठीच्या वसाहती असू मेटाचा मार्ग अगदी मोरे काका आहेत मजगे काका आहेत मेटाचा मार्ग असू देत किंवा धबधबा मार्ग असू दे गुणगा मार्ग असू देत सर्व गोरगरिबांना ज्यांना भूमी येणार नाहीत घरं राहण्यासाठी नाहीत अशा सगळ्यांना घरं देण्यासाठी गडिलाच्या कुंभारांसाठी वसाहती निर्माण केल्या काका मला आठवण सांगतात की रॉयल्टीसाठी कुंभारांच्या रॉयल्टीसाठी प्रांत ऑफिसच्या दारात चूल मांडून आंदोलन केलेलं होतं दोन दिवस प्रांत ऑफिसच्या दारात घातलेल्या होत्या कुंभारांसाठी आणि कुंभारांच्या मातीसाठी रॉयल्टी म्हणून देण्याचं काम शिंदेसाहेबांनी त्यांच्या सरकारने केलं त्यात कुठली अपेक्षा नव्हती सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यामागची भूमिका होती सर्वसामान्यांना ताट मानून जगता आलं आप पाहिजे आपल्याकडे खूप कोणते कोण को लोक नाहीयेत आपण सगळे सर्वसामान्य लोकांनी निष्ठावंतांनी आणि साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी मिळून झालेलं हे जनता दल त्यामुळं जनता दलाची ताकद या तालुक्यात दुर्लक्षित करता येण्यासाठी तर अजिबात नाही आम्ही ताकदीनं ना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवणार आमच्याकडे इच्छुक आहे आणि तृणमूल जिल्हा परिषदेपासून जे इच्छुकांची यादी आमच्याकडे तयार आहे मुलमध्ये आमचे डॉक्टर ड्यूटी असतील आमचे उपसरपंच भीमादादा असतील माजी सरपंच दादा असतील आमचा मूलचं जे गण आहे त्याच्यासाठी प्रशांत आहे आमचे रणजित यादव आहे रामादादा आहे माणसांची कमी आमच्याकडे नाही आता सर महागाव म्हणणं मन... त्यांच्या कन्यासाठी इच्छुक आहेत महागावची मगाशी इंदूराव सांगितलं हरळी मध्ये अरुणदा पाटील आहेत ज्यांना उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आमच्याकडे माणसं उमेदवारांची अजिबात कमतरता नाही आहे जर नावं बघायला आपण गेलो तर मग जिल्हा परिषदेसाठी आमच्याकडे कबीरदाद आहेत माजी सरपंच आमचे बाहेर जाणार तालुका अध्यक्ष बसरगे गणासाठी आमच्याकडं शोभाताई आहेत मागाव गणासाठी सायली गुप्ते आहेत वर्षा पाटील आहेत कडगावगण घ्यायचा झाला तर तिथं नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे आमच्याकडं रियाज सरकार तरुण कार्यकर्ता आहे सर आता बोलले कडगाव हे बिजंबी जिल्हा परिषद आमच्याकडं निर्मला वहिनी मखदूम आहेत बरेच नावं आता या लागले थसूर चंपू गणासाठी आमच्याकडे किरण दावने नावाचा आमचा तरुण कार्यकर्ता आहे बरेच नावं इच्छुकांची आमच्याकडे या लागले त्यामुळे आम्ही दहाच्या दहा गणांनी पाच जिल्हा परिषदे निवडा लढवायचं म्हटलं तरी आमच्याकडे उमेदवार आहे या निवडणुकीच्या निमित्तानं लढलेल्या आपण सगळे कार्यकर्ते लक्षात घ्या जय पराजयाचा विचार करता लढत राहूया आणि आपण लढत राहिलो तर आपण जिवंत राहणार हे लक्षात ठेवलं पाहिजे <laughs> आम्ही माघार घेऊन चालणार नाही हा कष्टानं नानांच्या आणि नानांच्या शिंदेसाहेब आणि शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी पायी पिंजून सायकलवरून जे कार्यकर्ते घडवले कष्टानं हा पक्ष उभा केला तो पक्ष टिकवण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आली त्यामुळे या पक्षासाठी ज्या पक्षानं आपल्याला विविध पदं दिली ज्या पक्षानं आपल्याला मोठं केलं त्या पक्षासाठी आता आपण आपल्या सर्व ताकदीनं या निवडणुकीच्या तयारीला लागून आपण लढण्याचा निर्धार या बैठकीत आपण सर्वजण करत आहोत का ही निवडणूक लढवायची कशासाठी लढवायची तर अगदी साधं उदाहरण द्यायचं साधं नाहीचं आहे खूप मोठं उदाहरण आहे की ला अजूनही

आमचा आवाज पोहोचणं गरजेचं आहे आणि या तालुक्याला आपला आवाज द्यायचा असेल त्या तालुक्याचे प्रश्न जर कोणतरी मांडायचे असतील या तालुक्याच्या प्रश्नांची निर्गत व्हायची असेल तर जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी आता बसून शांत चालणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे कितीतरी असे प्रश्न आहेत मगाशी सुरुवातीला प्रास्ताविक करत असताना दत्ताला मुद्दू म्हणाले आमचा तालुका वाळीत पडल्यासारखा तालुका झाला आहे आमच्याकडं आमचा स्वतःचा आमदार नाही आयात आमदार आहे गडिंगल शहर आणि एक कडगाव कौलगे गट आमचा कागदला जोडला गेला आहे आणि बाकीचे चार जिल्हा परिषद मतदारसंघ हे चंदगडला जोडले चंदगडच्या आमदारांना वेळ मिळेल तेव्हा इकडं लक्ष देणार पण तरी सुद्धा त्यांनी हा पूरग्रस्त केला नाही किंवा कागलचे आमचे महोदय आहेत आमचं शहर आणि एक जिल्हा परिषद त्यांच्या मतदारसंघात आहे तरी मुश्रीफ साहेबांसारखं खंबीर नेतृत्व जे स्वतःला म्हणतात हिमालयासारखा आधार देण्याची भाषा जे करतात त्यांना आमचा घडिंग समका अतिवृष्टीत काय हावा असा वाटला नाही हा माझ्यासारख्या का सर्वसामान्य कार्यकर्तीला पडलेला प्रश्न आहे तुम्ही आमचं नेतृत्व करताय तर मग आमच्या तालुक्याला का पूरग्रस्त अतिवृष्टीमध्ये तुम्ही धरलं नाही आमच्या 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 इथं इथं शेतकऱ्यांच्या जमिनी माझ्या शेताच नुकसान झालेलं आमची पिकं गेली नाहीत पण आमची पिकं पाऊस एवढा झालाय सांगा तुमच्या किती जणांचं पीक समाधानाने खराब झालेलं आहे आलेलं नाही मग आम्ही आवाज उठवायचा आमचे लोकप्रतिनिधी लक्ष देणार नाहीत काय आमच्या नाही काय आम्ही तालुका वाईट पडलाय काय असा प्रश्न एका वाटतो आणि हे सगळे जर प्रश्न मांडायचे असतील तर त्यासाठी व्यासपीठ पाहिजे आणि मग ते पंचायत समितीचं असते किंवा जिल्हा परिषदेचं असत आपलं तिथं आवाज पोचणं गरजेचं आहे त्यासाठी आपण <स्था> ही निवडणूक लढवणार आहोत हा आपण सगळ्यांनी केलेला यंत्र आहे आम्ही जनता दल म्हणून स्वबळावर तर लढायची आमची तयारी आहे पण जर चर्चेसाठी आमच्या पुढे कोणी आलं तर आमची चर्चा करायचीही तयारी पण आम्ही लढणार हे मात्र निश्चित आहे माझी तुम्हाला अशी विनंती आहे मग अशी हिंदुराव म्हटल्याप्रमाणे की नेमकी निवडणूक कुठली पहिला लागेल आपल्याला याची कल्पना नाही म्हणजे आम्हाला आता खरं तर सात तारखेला आमच्या याद्या प्रसिद्ध होणार होत्या नगरपालिकेच्या याद्या प्रसिद्ध आता मला काय असं समजलं की ती बारा तारखेपर्यंत पुढं तारीख गेले त्यामुळे कदाचित आणि प्रोग्राम कारण जोपर्यंत मतदार यादी आणि केंद्र प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागत नाही कदाचित ही पुढे चालवली जिल्हा परिषद पंचायत समिती पहिली लागणार माहिती नगरपालिकेसाठी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवण्याची तयारी आम्ही आम्ही जनता केली कुणाला आमची ताकद आहे आम्ही स्वबळावर लढायचं तर स्वबळावर सोबत यायला तयार आहे त्यांना घेऊन ही निवडणूक लढवायची आणि ज्यांनी आम्हाला वाईट टाकलं त्यांना त्या गडीला जागा दाखवायची आम्ही ठरवले आहे त्यामुळं इथं जमलेल्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे आज खरं तर बाहेर जाता म्हणत होते शहरातल्या लोकांना पण बोलूया काय मीच त्यांना म्हंटल की बसायला ता का जागा व्हायची नाही आता तालुक्यातून एका काल केलेल्या फोनवर आलेल्यांनाच आम्ही बसायला इथं जागा देऊ शकत नाही तर शहरातले कार्यकर्ते मग त्याच्यासाठी मोठा हॉल घ्यावा आता एक संयुक्त शहर आणि तालुक्यातले आज फक्त प्रमुख कार्यकर्त्यांना आपण बोलवलंय सर्व कार्यकर्त्यांची एक आपण येणाऱ्या नजीकच्या काळात या निवडणुकीच्या तयारीसाठी आपण बोलवणार आहोत जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी गडिंग शहरातले लोक ताकदीनं तुमच्यासाठी उभे राहणार तसं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमची पै नातेवाईक मित्र आप्तगण गडिंगल शहरात कुठं ना कुठं तरी राहिलेले आहेत कारण गडिंगल शहर इथं एक हे शहर असं आहे की बाहेरून आलेला आहे इथं स्थायिक त्यामुळे प्रत्येक गावातले तुमचे कोणतरी जवळचे लोक इथं मध्ये आले त्या नगरपालिकेसाठी तुम्ही सुद्धा सगळ्यांनी तुमचे जे जवळचे लोक इथं नातेवाईक आप्तगण आहेत त्यांना भेटून नक्की प्रयत्न करा सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती या निमित्ताने करते आणि आता आपण सगळ्यांनी ही बैठक झाल्यानंतर आपण सगळ्यांनी प्रांत ऑफिसमध्ये जायचं आहे शिवाजी पुतळ्यापासून आणि आपण हे ज्या अतिवृष्टीचं निवेदन तयार केलेलं आहे ते प्रांतांना आपण आज देणार आहोत आमचाही तालुका अतिवृष्टी खाली आमचाही आग्राहकांना अग्र क्रमानं गडिंग तालुका धरावा कारण आजचीच आकडेवारी सांगायला लागली की पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे त्यामुळं अशी विनंती करण्यासाठी आणि सरसकट सर, कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांची झाली पाहिजे मागणी करण्यासाठी आपण आता या बैठकीनंतर आपण ब्रांच ऑफिस कडे जाणार आहोत तुम्ही एवढे सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते लढायचं नव्हे सगळ्यांनी सगळी तयारी आहे लढायची जनता दल नगरपालिकेत तर ताकदीनं लढवणार पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तेवढ्याच ताकदीनं आपण लढवणार आहोत असा निर्धार आज आपण एकदा करूया आणि आपापल्या प्रभागात तयारीला लागा ला अशी विनंती या निमित्तानं करते आपापल्या जनात गटात तयारीला लागावं अशी विनंती या निमित्तानं करते